अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. आजच्या संदेशामध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि ते संदेश तुमची संकटे दूर करेल. स्वामी तुमच्यावर कृपा करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. चला तर ऐकूया स्वामींचे दिव्य मार्गदर्शन. स्वामी म्हणतात, बाळा, आज मी तुझी प्रत्येक प्रार्थना ऐकणार आहे. तुझ्या मनात असलेली प्रत्येक इच्छा मी आज पूर्ण करणार आहे. बाळा, तुझ्या मनात असलेले सर्व प्रश्न आज मी सोडवणार आहे. न चुकता हा संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐक. तुझ्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटाचा नायनाट मी करणार आहे. सहमत असशील तर कमेंटमध्ये खरा स्वामी भक्त कमेंट कर. स्वामी आपल्या भक्तांशी कधीच वाईट वागत नाहीत. हे आपल्या भक्तांना नेहमी रोज महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करत असतात. स्वामी आहेत आणि स्वामी राहणारच आहेत. बाळा, तुझा देखील आपल्या स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर आपले हे भक्तिमय चॅनल लगेच सबस्क्राईब कर आणि स्वामींनी पाठवलेला हा संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐक. स्वामींवर जर तुझा विश्वास असेल आणि जर तू स्वामींची प्रार्थना करत असशील तर स्वामींना सांग, हे स्वामी राया, मी तुम्हाला शरण आलो आहे. माझ्या मनात तुमच्याबद्दल खूप भक्ती जागृत झाली आहे. मला तुमच्या आशीर्वादांची खूप गरज आहे. हे स्वामी राया, मला तुमच्या चरणाशी जागा द्या. माझ्या मनात असलेली प्रत्येक इच्छा पूर्ण करा. हे स्वामी माऊली, मला माहीत आहे की माझ्या हातून खूप चुका झाल्या आहेत, परंतु मला सर्व चुकांसाठी क्षमा द्या. मी तुमच्याकडे क्षमा मागत आहे. हे स्वामी राया, हे स्वामी माऊली, तुम्ही सांगत असलेले मार्गदर्शन मी रोज ऐकत आहे. मला तुम्ही दाखवलेल्या या सुंदर मार्गदर्शनावरती चालण्याची संधी मिळत आहे. त्यासाठी आपले खूप खूप मी आभारी आहे. मी तुमची रोज नियमितपणे निस्वार्थपणे भक्ती करत आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी माझे प्रयत्न रोज सुरू ठेवत आहे. हे स्वामी राया, माझ्या डोक्यावर आपले कृपा आशीर्वाद नेहमी असू द्या. तुम्ही जे सांगत आहात ते मी शांतपणे ऐकत आहे. हे स्वामी माऊली, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही जे सांगत आहात तेच माझ्या जीवनात घडत आहे. म्हणून स्वामी राया, मी आपल्याकडे खूप काही मागत नाही, फक्त मला माझ्या जीवनात सुखी समाधानी जीवन नक्कीच द्या. माझ्या जीवनात आनंदाची भर घाला. मी करत असलेले प्रयत्न यशस्वी होऊ द्या. मला माझ्या कार्यामध्ये यश प्राप्ती होऊ द्या. हे देवा, जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत मी तुमचे नामस्मरण कधीच सोडणार नाही, तुमची भक्ती कधीच सोडणार नाही. हे स्वामी माऊली, माझ्यावर प्रसन्न व्हा. मी करत असलेली सेवा मान्य करा. स्वामी माऊली, मी तुम्हाला शरण आलो आहे. स्वामी भक्तांनो, जर तुम्ही अशी भावनिक साथ स्वामींना घालत असाल तर स्वामींचे मन देखील तुमच्याबद्दल खूप प्रसन्न होईल. फक्त भक्ती करताना तुमचे मन शुद्ध असावे. तुमच्या मनात कुठलाही वाईट विचार नसावा. तुम्ही करत असलेली सेवा ही खरी असावी, निस्वार्थ असावी. बघा स्वामी तुमच्या मदतीसाठी कसे धावत येतात आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. बाळांनो, जो खूप प्रयत्न करतो स्वामी त्याच्या प्रयत्नांना यश नक्कीच देतात. परंतु आपल्या स्वामींना अनेक भक्त एकदा प्रयत्न करतात आणि त्यामध्ये यश नाही मिळालं की लगेच प्रयत्न बंद करतात. पण बाळांनो, तुम्ही असं अजिबात करू नका. जरी एखाद्या प्रयत्नामध्ये यश नाही मिळालं तरी आपले प्रयत्न सुरू ठेवा. एक ना एक दिवस तुम्हाला याची जाणीव होईल की देवाने खूप काही आपल्या जीवनामध्ये केले आहे आणि हे ते मोठ्या चमत्कारामध्ये तुम्ही प्राप्त कराल, ज्याची तुम्ही कधी इच्छा देखील व्यक्त केली नव्हती. तुम्ही देवाकडे जे मागत आहात त्यापेक्षा अधिक तुम्हाला मिळणार आहे. बाळांनो, तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर तुम्हाला स्वामींचे खूप सारे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत, कारण या संदेशाद्वारे तुम्हाला स्वामींची खूप सारी भक्ती करण्याची संधी मिळत आहे. आणि बाळांनो, आपले स्वामी जेव्हा केव्हा आपल्याला ज्या ज्या संधी देत असतात त्या त्या संधी अजिबात सोडायच्या नाहीत. त्या संधीचं सोनं करून दाखवायचं, म्हणजे तुम्ही स्वामींच्या खूप जवळ जाल आणि जेवढे तुम्ही स्वामींच्या जवळ जाणार आहात तेवढे तुम्हाला यश मिळणार आहे. जीवनात अनेक वेळा आपल्याला देवाने अनेक अनुभव दिले आहेत. बाळांनो, हेच अनुभव तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर कामी येणार आहेत. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी सहमत आहे. कमेंट करा आणि स्वामींचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका. जीवनात खूप साऱ्या चुका झाल्या असतील, परंतु आता स्वामींना ग्वाही द्या की हे स्वामी देवा, माझ्या हातून खूप चुका झाल्या आहेत, परंतु मला याची जाणीव आता झाली आहे. माझ्या हातून चुका झाल्या होत्या, पण माझ्यावर विश्वास ठेवा, मी अशा चुका पुन्हा करणार नाही. तुम्ही सांगत असलेल्या मार्गावर मी आता चालणार आहे. हे स्वामी माऊली, माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मला क्षमा करा. मी तुम्ही ज्या ज्या गोष्टी मला सांगाल त्या प्रत्येक गोष्टींचा अवलंब नक्कीच करणार आहे. माझे मन आता खूप शुद्ध होत आहे. मी तुमच्या खूप जवळ येत आहे. मला माझ्या प्रत्येक मार्गामध्ये जरी अडथळा आला तर मी त्या अडथळ्यावर आता मात करून पुढे जाणार आहे. हे देवा, मी माझे प्रयत्न सुरू ठेवणार आहे. फक्त तुमचा कृपा आशीर्वाद नेहमी माझ्या सोबत असू द्या. तुम्ही तिन्ही जगाचे मालक आहात आणि तुमच्यासाठी प्रत्येक गोष्ट शक्य आहे. म्हणून स्वामी राया, माझे मन, माझे हृदय आता तुमच्यासाठी खूप प्रेमळ झाले आहे. मला तुमचे खूप आशीर्वाद हवे आहेत. तुमच्या आशीर्वादांची गरज आहे. यासाठी मला तयार करा. प्रत्येक काम मी आता निस्वार्थपणे पूर्ण करणार आहे. मी माझ्या कुटुंबियांना सदैव आनंदी ठेवणार आहे. माझ्या प्रियजनांना मी चुकूनही दुःख देणार नाही. माझ्या हातून आता कुठलीही वाईट गोष्ट घडणार नाही. मी अशी ग्वाही तुम्हाला देत आहे. बाळांनो, जीवनात चमत्कार होत नाही असं नाही, चमत्कार होतात आणि ते आपले भगवंत घडवत असतात. फक्त आपल्याकडे तो चमत्कार बघण्याची शक्ती असायला हवी, तेवढे धाडस आपले असायला हवं. आणि बाळांनो, हीच शक्ती आणि हेच धाडस मिळवण्यासाठी देवाच्या खूप जवळ जाणं, देवाच्या सानिध्यात राहणं हे खूप गरजेचं असतं. आणि यासाठी खूप मोठं ज्ञान आपल्याला प्राप्त करायचं आहे. आणि बाळांनो, हेच ज्ञान प्राप्त करण्यासाठी आपल्याला देवाचे मार्गदर्शन रोज ऐकायचे आहे. जेव्हा तुम्ही हे मार्गदर्शन ऐकत असता तेव्हा तुम्हाला असं वाटत असेल की आपण देवाच्या जवळ जात आहोत, आता आपलं आयुष्य खूप आध्यात्मिक होत आहे. तर बाळांनो, हे खरंच आहे, कारण जे भगवंत आपल्यासाठी करू शकतात ते इतर कोणीच करू शकत नाही. म्हणून देव देत असलेले मार्गदर्शन रोज नियमितपणे आपण ऐकायला हवे. आजचे मार्गदर्शन देखील स्वामींनी तुमच्यासाठीच पाठवले होते. आजचे हे सुंदर मार्गदर्शन जर तुम्हाला खरोखर आवडले असेल तर आपल्या या सुंदर संदेशाला लगेच लाईक करा आणि तुम्हाला हे मार्गदर्शन असेच दररोज ऐकायला आवडणार असतील तर या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.